प्रेमाच्या आमिषानं युवतीचा विश्वासघात करून शारीरिक शोषण केल्याप्रकरणी शेवगावच्या एका तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रेमाच्या आमिषानं एका युवतीचा विश्वासघात करून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवत गरोदर राहिल्यानंतर लग्नास नकार देत तिला सोडून दिल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित युवतीने नागपूर जिल्ह्यातील यशोदा नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून संबंधित गुन्हा तपासकामी अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात वर्ग झालाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी येथील रहिवासी संतोष गादे असं गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचं नाव आहे. तर फिर्यादी सध्या नागपूर येथे राहत असून तिनं दिलेल्या फिर्यादीनुसार तिची छत्रपती संभाजीनगर येथे संतोष गादेसोबत ओळख झाली होती. पुढे ही ओळख प्रेमात बदलली. संतोषने लग्नाचं आमिष दाखवत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. मात्र नंतर लग्नास नकार दिल्यानं तिनं त्याच्या विरुद्ध छत्रपती संभाजीनगरमधील पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यातून जामिनावर सुटल्यानंतर संतोष नागपूरला गेला आणि पीडितेला पुन्हा लग्नाचं आश्वासन देऊन अहिल्यानगरला घेऊन आला. पीडितेला सावेडीत एका ठिकाणी रूममध्ये ठेवून त्यानं तिच्याशी वारंवार शारीरिक संबंध ठेवले. यावेळी पीडिता गरोदर राहिली असून तिनं लग्नाची मागणी करताच संतोषनं पुन्हा तिच्यावर शारीरिक मानसिक छळ केला. पीडितेनं पूर्वी दाखल केलेला गुन्हा मागे घेण्याचा दबाव टाकत नकार दिल्यास तिला आणि तिच्या गर्भस्थ बाळाला मारण्याची धमकी दिली आहे. तर सर्व प्रकारानंतर 22 जून 2025 रोजी संतोष गादे याने पीडितेला नागपूरमध्ये सोडून पळ काढल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. या प्रकरणी अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24.